मित्रांनो, वडगावचा हा मानाचा मैदान आजचा आणि या मानाच्या मैदानामध्ये सेमी एक पुकारली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगली चांगली बैलं, नामांकित बैलं पलताना दिसणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अ, खोटकरांचा सर्जा अ, तास क्रमांक तीनवर पलताना दिसणार आहे आणि तास क्रमांक दोन असणार आहे तो अ, राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर. आणि अजून बरीचशी पिस्टन पण आहे आणि खूप चांगली चांगली बैला पहिल्या सेमीतच पळणार आहे. तसं आपला सर्जासोबत पळणार आहे पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल. तर नक्कीच आज पुन्हा एकदा गुरु आणि शिष्य सोबत अ, एक फाईट करताना दिसणार आहेत. चला, जो पण कोणी जिंकेल त्याला आपण अ, अभिनंदन करूया आणि जो कोणी हारेल त्याला पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देऊया. अ, तुम्हाला सुंदर पण दाखवतो मी आता. हा तुम्ही बघू शकता सर्जा. आता थोड्या टायमामध्ये सर्जा निघणार आहे इथून अ, पळण्यासाठी सेमी एकमध्ये. आणि मंडळी, तुम्हाला सेमी एकमध्ये जो गोडचा सर्जा आहे, सर्जासोबत पलताना दिसेल पिंटू शेट मोडक वाडकी पुणे यांचा कॉकटेल. आणि खूप चांगली एक अशी मैत्रीपूर्ण लढत आज इथं शिष्य आणि गुरुजी पुन्हा आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळेल, जी वडकीच्या मैदानामध्ये मध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती. खूप चांगल्या आजच्या या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी चांगली चांगली नामांकित बैल इथं सेमी एकमध्ये पळणार आहेत. आणि मित्रांनो, चला, मथुर सज्ज आहे सेमी एकसाठी पळण्यासाठी. अ, खूप चांगली एक लढत पाहायला मिळेल. गुरु वर्सेस शिष्य आज पुन्हा एकदा आपल्या समोर येत आहे. कुठेतरी वरकीच्या मैदानामध्ये पण आपल्याला ही एक चांगली अशी लढत पाहायला मिळाली होती, जिथं मथुरने गुलाल घेतला होता. आणि बघूया आज पण कदाचित मथुर हा आजचा मैदान काय करतो, आपल्याला नक्कीच मायला पाहायला मिळेल थोड्या टायमामध्ये. आणि मथुर सोबत पळणार आहे शिरसवडीकरांचा हिंद केसरी रायफल, ज्या रायफलची आतापर्यंत खूप सारी चर्चा आहे. आणि मित्रांनो, चला, आता डोळ्यांचं पारणं फिटणार आहेत. खरोखर एक पाहण्यासारखी लढत आपल्याला समोर येत आहे सेमी एक मध्ये. काटा किट सर्व बैलांना आपण शुभेच्छा देऊया. जो पण जिंकेल तो पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आपण देऊया, कारण पुढचं पाऊल फायनलकडे असणार आहे त्याचा. अ, मथुर जिंको, सर्जा जिंको किंवा कॉकटेल जिंको किंवा पिस्टन जिंको, सर्व आपलीच बैलं आहेत. सर्वांना आशीर्वाद द्या आणि बघूया काय होतं. अ, शेवटपर्यंत तुम्हाला नक्की दाखवतो.